या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पैठणीचे गाव म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्याची ग्रामदेवता म्हणजे कोटमगावची जगदंबा माता. नवसाला पावणारी, भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी अशी ख्याती असलेल्या या देवीच्या दर्शनाने भक्तांचा दिनक्रम सुरू होतो. नवरात्र यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने कुणाल दराडे फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्री व सौ डॉक्टर कविता व श्री कुणाल दराडे तसेच येवल्याचे संजीवनी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर श्री सुजित व सौ स्मिता सोनवणे यांच्या शुभ हस्ते दिनांक 7 ऑक्टोबर रोजी कोटमगाव मंदिरात सायंकाळी महाआरती करण्यात आली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.